नमस्कार मंडळी, पितृपक्ष सुरू झाला आहे आणि या काळात पितरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक विधी आणि परंपरा पाळल्या जातात. त्यामधीलच एक खास परंपरा म्हणजे कणकेचा दिवा लावण्याची. असं मानलं जातं की पितृपक्षात लावलेला कणकेचा दिवा पितरांच्या आत्म्याला शांती देतो, त्यांच्या मार्गाला प्रकाश देतो आणि घरात सुख समृद्धी आणतो. या दिव्याचं महत्त्व, शास्त्रात सांगितलेली कारणं आणि हा दिवा कुठे व कसा लावावा हे जाणून घेणं प्रत्येकासाठी आवश्यक आहे. प्रथम आपण बघू कणकेचा दिवा का लावावा. पितृपक्षाच्या काळात आपल्या पूर्वजांचं स्मरण करून केलेल्या विधीमधील हा एक महत्त्वाचा भाग आहे. कणकेचा दिवा म्हणजे फक्त एक दिवा नाही, तर तो पितरांच्या आत्म्यासाठी प्रकाशाचा मार्ग आहे. असे मानले जाते की हा दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात आणि आपल्यावर कृपादृष्टी ठेवतात. गरुड पुराणात आणि इतर धर्मग्रंथांमध्येही नमूद आहे की कणकेचा दिवा घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. आता आपण बघू कुठे लावायचा कणकेचा दिवा. पहिला दिवा, सर्वात सामान्य पद्धत म्हणजे सायंकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य दरवाजाबाहेर कणकेचा दिवा लावणे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि नकारात्मक शक्ती घरात येऊ शकत नाहीत. कारण असा विश्वास आहे की पितर घरात येतात आणि हा दिवा त्यांना मार्गदर्शन करतो. दुसरा दिवा दक्षिण दिशेला. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, म्हणून दिवा नेहमी दक्षिणाभिमुख ठेवावा. येथे चौमुखी कणकेचा दिवा मोहरीच्या तेलाने लावल्यास पितृदोष दूर होतो, घरातील गरिबी नष्ट होते, पितरांपर्यंत प्रकाश पोहोचतो आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते असं मानलं जातं. गरुड पुराणातील मतानुसार दक्षिण दिग्भिमुखो दीप पितणा तृप्तिदायकः, दक्षिणाभिमुख दिवा पितरांना तृप्त करतो. तिसरा दिवा पितरांच्या प्रतिमापाशी. ज्या ठिकाणी आपल्या पूर्वजांची प्रतिमा ठेवली आहे तिथे कणकेचा दिवा लावा. यामुळे घरातील आर्थिक अडचणी कमी होतात आणि पितरांचा आशीर्वाद सदैव कुटुंबावर राहतो. ईशान्य कोन, उत्तर पूर्व दिशा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला दिवा लावल्यास घरात लक्ष्मीची कृपा राहते. तसेच किचनमध्ये रात्री पाणी ठेवण्याजवळ कणकेचा दिवा लावल्यास पितर प्रसन्न होतात आणि कुटुंबात सुख समाधान टिकून राहतं. चौथा दिवा पिंपळाच्या झाडाखाली. शास्त्र सांगतं की पिंपळ हे देवतांचं व पितरांचं निवासस्थान आहे. पिंपळाखाली कणकेचा दिवा लावल्याने पितर तृप्त होतात आणि पितृदोष कमी होतो. पाचवा दिवा नदीकाठी किंवा तळ्याकाठी. शक्य असल्यास नदीकाठी, तळ्याकाठी किंवा जलाशयाजवळ दिवा लावा, कारण पाणी हे पितरांचं प्रतीक मानलं जातं आणि तेथील दिवा अधिक पुण्यदायी ठरतो. सहावा दिवा तुळशीच्या रोपाजवळ. घरातल्या तुळशीच्या रोपाजवळ कणकेचा दिवा लावणंही अत्यंत शुभ मानलं जातं. तुळशी ही विष्णूची प्रिय आहे आणि विष्णू प्रसन्न झाले की पितर आपोआप प्रसन्न होतात. कणकेचा दिवा लावताना काही गोष्टी लक्षात ठेवा. दिवा शुद्ध गव्हाच्या कणकेचा असावा, कारण गहू हा अन्न मानला जातो आणि अन्नातूनच पितरांना तृप्ती मिळते. कणकेच्या दिव्यात गाईचं शुद्ध तूप वापरणं श्रेष्ठ मानलं जातं, परंतु तेल वापरायचे असेल तर दिव्यात मोहरीचं तेल वापरावे. तेल वापरल्याने परिणाम कमी होतो असं शास्त्रात म्हटलं आहे. कणकेचा दिवा नेहमी संध्याकाळी सूर्यास्तानंतर लावावा, कारण हाच तो काळ आहे जेव्हा पितर पृथ्वीलोकावर येतात. दिवा लावल्यावर तो रात्रभर पेटलेला राहावा अशी परंपरा आहे, म्हणून दिव्यात पुरेसं तूप घालावं. दिवा लावताना पितरांचं स्मरण करून प्रार्थना करा. ओम पितृभ्यः नमः. पितरांना नमस्कार असो. दिवा विझला तर तो अशुभ मानला जातो. दिवा लावताना पितरांचं स्मरण करून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करावी. फक्त विधी म्हणून नव्हे, तर मनापासून श्रद्धेने दिवा लावणं महत्त्वाचं आहे. दुसऱ्या दिवशी दिवा विझल्यावर काय करावे? दिवा विझल्यावर सर्वप्रथम तो ठेवलेली जागा नीट स्वच्छ धुवून पुसून घ्यावी, कारण ती जागा पवित्र मानली जाते. कणकेचा दिवा जळून उरलेले भाग किंवा राख प्रवाहात, नदी, तळे टाकावे. पाणी नसेल तर झाडांच्या मुळाशी टाकावं. हे उपाय केल्यास पितरांची कृपा सदैव आपल्या घरावर राहते आणि पिढ्यानपिढ्या कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.